इथे मी 4 किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा चांगला मोठ्या आकाराचा मिळाला ना उत्तम. तर चला याला धुवून घेऊया. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, कारण कसं आहे काही पावडर वगैरे लावलेल्या असल्या तर त्या निघून जातील आणि स्टार्च पण बऱ्यापैकी कमी होईल. तर आता इथे बघा मी 2-3 पाणी घालून चांगला असं साबुदाणा धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर यामध्ये पाणी किती घालायचे ते बघूया. केव्हाही चकल्यांचा आपण साबुदाणा जेव्हा भिजवतो ना तर आपले 2 पेर असताना बोटाचे तेवढं वरती पाणी साबुदाण्याच्या राहू द्यायचं. दिवशी भिजवायचं दाखवायचं कारण असं की सकाळी हा साबुदाणा किती फुलून आलेला आहे आणि पाणी किती घातलं ते दाखवायचं होतं मला. तर बघा मस्त असं फुलून आलेला आहे साबुदाणा आणि एक एक दाणा मस्त असा भिजून गेलेला आहे आणि असं मऊसूद झालेला आहे. बघू शकता बोटावर असं आपण जेव्हा रगडतो ना तेव्हा एकदम असं त्याचं पीठ होतं तयार. तर आता इथे माझ्या जावा आलेल्या आहेत, सगळ्या मला त्या मदत करतायत. तुम्ही नेहमी बघतातच, मुली येतात, नाता येतात, सगळे आमच्या भावकीचे सगळे. आता इथे बटाटे पण आणले 30 किलो. तर पहिले ना बटाटे उकडायला टाकायचे चकल्यांसाठीचे. तर आता हे अलका जी ना ती करते बटाट्यांचं म्हणजे साल काढून घेते, ती म्हणे मी वेफर्सचं करते. आणि ह्या मोठ्या ताईत ना आमच्या यमुनाताई आहे आमच्या या, तर ह्या म्हटल्या मी ना शिजत घालून देते म्हणे बटाटे पहिले. तर मोठ्या पातेल्यात बटाटे शिजत घातले. मग त्यांना म्हटलं तुम्ही शिजत घाला, काही बाकीचे मी कुकरला लावायला घेतणार होती त्यांच्याकडनं. बाकीच्या चुलीवर टाकले आणि इथे आता टाकलेले आहेत. आणि आज ना सकाळी सकाळी स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाकाचा व्हिडिओ नाही शेअर केलेला, पण स्वयंपाक काय केलेला आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. कढी, इकडे भोपळ्याची भाजी, कारण ना ताई अलका सगळे जेवतील ना म्हणून. आणि इकडे मस्त कढीत टाकायसाठी भजे. चला आता आम्ही ना मी ना बाहेर जाऊन मदत करते, म्हणजे कसं ना सगळेजण मिळून करू ना. म्हटलं बटाटे शिलू लागते मी.
आपण मोठला मोठला.
एका बाजूला शूटिंग चालू आहे माझं आणि एका बाजूला मी बटाटे पण शिलू लागते त्यांना. कसा पट राहणार दखडावर भारी. एक दखडता आल का हे पहा मस्त.
एक.
चला आता किसाई राहणार बटाटा.
हे बघ, हे फुल.
टाका ना मस्त. दोना पडतील ना त्यासले आपले अजून. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल ना वेफर्सचा मागच्या वर्षीचा किंवा त्याच्या मागच्या वर्षीचा, तर ते मी ना आदल्या दिवशी करून ठेवते. 3-4 पाण्याने धुवून घेते आणि नंतर रात्री ठेवते तुरटी फिरवून. पण नाही आता आज ना जरा वेगळ्या पद्धतीचे करते सगळे. ह्या ज्या पद्धतीने करताय ना त्या पद्धतीने मी उन्हाळी वाळवण ह्या वर्षी करते. तर त्यांनी ना आता पातेल्यात मीठ घातलेलं आहे आणि चालू चालू किसून त्याच्यात ते वेफर्स टाकून ठेवलेले आहेत स्वच्छ धुवून.
असा किशन पडस ना त्यातले तव नरम वस तव असं करणं पडस कव खावायला भेटस.
हां हां. <laughs> आई कोमलताई उनी दाखा मदतले.
आमच्या मोठ्या ताईत ना त्यांनी पुरणदळाच्या चाळणीत ना बटाटे आता असे किसनीनं किसता मस्त त्याच्यातच मस्त दळून घेतले, म्हणजे एकदम मऊसूत झालेलं होतं. आणि पाणी बघितलं का तुम्ही अलकाने बरोबर अंदाजाने, आता इथे आपले बटाटे आहेत 8 किलो आणि साबुदाणे आहेत 4 किलो, तर याला पाणी 2 लिटर घातलेलं आहे. त्या पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊ ठेवलेलं आहे. म्हणजे मी ना पाणी तापवून ठेवलं होतं, हीटर लावून साईडला पाणी गरम करून घेतलं चांगलं कडक, आणि ते गरम पाणी आता मी इथे टाकायला घेतलं कारण मग पटकन होतं ना मग. आणि आता तिखट घातलेलं आहे. आता याचे ना आम्ही खिशी घेणार आहोत, चांगली मस्त उकळी आलेली आहे. आणि आता यामध्ये ना साबुदाणा घालून घ्यायचा आहे.
टाकणार ना आता.
आता पाण्याला उकळी आलेल्या पाण्यात आपण टाकतोय ना, तर त्यामुळे काय ना लगेचच हा खिशीचा दांडा आहे ना फिरवत राहायचा, नाहीतर काय होईल खाली ना गोळे होतील. गोल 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 जे चाटू फिरवतात ना तशा पद्धतीने. तर आता अलकाने सगळे साबुदाणे टाकून दिलेले आहेत. खालून जाळ ना थोडा कमी करून घेतला होता आम्ही, म्हटलं खाली लागून नको जायला पातेल्याला, तर असं सतत आता हलवत राहायचं. आणि तुम्हाला आता आम्ही हसत हसत बोलत होतो, पण ना इथे 6 चमचे तिखट टाकलेलं आहे आणि मीठ पण म्हणाल ना तर ते पण 6 चमचे आहे जवळजवळ. आणि तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता, तिखट पण चवीनुसार करू शकता. ही माझी कमी तिखटाची मिरची आहे. आणि आता बघा थोडंसं हलवून घेतलेलं आहे आणि वाफ येऊ दिलेली, म्हणजे ना याला वाफ बसली ना नंतर त्याची आम्हाला खिशी घ्यायची होती. बघा आता अलका घेते खिशी, मग आता अलकाला थोडंसं मग दम लागला की मग मी घेणार आहे. म्हणजे कसं सगळ्यांनी मिळून केलं ना तर थोडंसं हातभार पण लागतो करायला. आणि तिथे बघा आता साईडला ना सगळा बटाटा किसून आणून ठेवलेला.
कोमलताई पण आल्या बरं का आपल्या मदतीला. हे बघा
आता कसं मस्त मस्त लागतील,
<laughs>
खायला खायला.
भारी लागतील, भारी लागतील खायला. आता मस्त लागतील का? तुझा हात लागलाय ना?
आता मस्त लागतील या माझ्या हाताच्या तर एकदम मस्तच लागतील, कारण तुमच्या इथं फर्स्ट टाइम ट्राय मारली मी.
<laughs> आ बरोबर बरोबर.
ते आमची काही भाऊ नाहीये.
<laughs> ताईनं तिकडे चालणं काम.
साबुदाणा 5-7 मिनटं शिजू दिला आणि नंतर ना याच्यात आपण आता बटाटे जे शिजवले होते ना आणि जे मस्त असे मौसूद करून घे पुरणदळाच्या चाळणीतनं काढल्यामुळे ना चकल्या खरंच छान होतात बरं का. म्हणजे माझ्या चकल्या झाल्यानंतरचाही अनुभव आहे हा. तर आता त्या अलकाला म्हटलं तू टाका हळूहळू, मी याला खिशी घेते आता याची. थोडीशी मेहनत घेतली ना खूप मस्त चकल्या होतात, मौसूद होतात आणि दाणा दाणा साबुदाणा पण मस्त असा फुगतो. तर आता हे सर्व बटाट्याचा लगदा टाकून घेतो आम्ही. पातेलं खूप मोठं आहे आणि हे घेरी घेवाले ना जरासा दम लागी राहिना, पण सगळे मिळून करून राहिलो ना तर त्याच्यामुळे होतंय अगदी व्यवस्थित, जास्त त्रास नाही होते.
थोडं थोडं टाका ना त्यांना, मिक्स करता ना बरं.
साबुदाणा पण छान शिजला आहे आणि बटाट्याचा लगदा कालवल्यानंतर ना पुन्हा तो शिजून झालेला आहे. जवळजवळ 10 मिनटं हे सगळं प्रोसिजर चालली होती आणि मग चकल्या करायला घेतलेल्या आहेत बघा. वा, एक नंबर, अगदी मस्त अशी चकली पडते आणि शिजून पण मस्त झालेली आहे आणि सोऱ्यातून पण छान जाते. आता हे सोरे वगैरे तर सगळ्यांनाच माहिती आहे, ती चकली कोणची वापरायची ते पण. तसे छोटा व्हिडिओ पण माझा मी शेअर केलेला आहे तुम्हाला, तर तोही बघा. आपलं सरलाच किचन आहे, त्याच्यावर पण मी साबुदाण्याच्या प्रमाणात चकलीचं अगदी योग्य प्रमाण सांगून केलेली आहे, तोही व्हिडिओ नक्की बघा. तर बघा आता छान अशा चकल्या सगळ्या घालून झालेल्या आहेत, खूप मस्त झालेल्या आहेत आणि भरपूर झालेल्या आहेत. एकाच वेळेस माझ्या तिघा मुलांच्या आणि चिखलोला पण ठेवायच्या चकल्या झालेल्या आहेत. आणि उन्हात आम्ही करतोय, म्हणजे आता जवळजवळ 12-12:30चं ऊन आहे, कारण बटाटे आम्हाला लवकर मिळाले नव्हते, बटाटे उशिरा आले. डोक्याला बघा किती बांधून घेतलेले आहे. चकल्या सगळ्या घालून झालेल्या आहेत, जवळजवळ 1 2 3 4 4 काठी भरलेल्या आहेत चकल्यांच्या. आणि आता वेफर्स ना आता पाण्यातनं काढायचे आहेत. छान असे स्वच्छ आधीच 4 पाण्याने धुवून घेतले होते, तरी पण पुन्हा त्यांनी 2-2 पाण्याने धुतले. त्या म्हटल्या जर असं केलं ना म्हणे अजिबात काळे पडत नाही, खूप छान असे पिवळे धम्मक असे वेफर्स येतात म्हणे. मग आता त्या पुन्हा एकदा धुताय, आधी तर 4 वेळा धुतलं, परत धुताय आणि परत चाळणीत काढताय. त्या पाण्यामध्ये आता टाकलेला आहेत वेफर्स. विजय झाकू मीठ टाका.
हा म्हणा मी तेल आहेस ना मी टाक.
हां, पाण्यात भरपूर मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे अलका म्हटली मीठ टाकायची काही गरज नाही, म्हणजे वेफर ज्या पाण्यात ठेवले होते ना त्या. आणि अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे मीठ टाकलं तिने पाण्यामध्ये. मग
तेच ना ना शिजाडावर मेन रास.
आता अलका दाखवते कसा शिजला. तर हा ब्लॉगचा व्हिडिओ आहे, हा रेसिपी व्हिडिओ नाही आहे. अगदी बारीक बारीक डिटेल काही मी इथे सांगितले नाही आहे. डिटेल व्हिडिओ माझे भरपूर आहेत आणि आपला एक सरलास किचन चॅनल आहे, तर तिथे ना सगळे व्हिडिओ असतात डिटेलमध्ये, अगदी एक एक माहिती बारीक अगदी सांगितलेली असते. याही व्हिडिओत मी प्रयत्न करते, पण ब्लॉगिंगचं असल्यामुळे ना जरा उत्साह असतो वेगळा बोलण्याचा. अशा पद्धतीने सगळे वेफर्स केलेले आहेत, चकल्या पण मस्त झालेल्या आहेत आणि सगळे एक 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 असे व्यवस्थित टाकलेले आहेत. नंतर ना मग आम्ही त्या गेल्या होत्या निघून लवकर, थोड्याशा म्हणजे जवळजवळच टाकलेले होते, कारण किती वेळ थांबतील ना ते आपल्याकडे. मग मी आणि खैरनार सरांनी सगळे एक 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 मोकळे केले. मग वेफर्स चकल्याही मस्त झाल्या, वेफर्स पण खूप छान झाले आणि एकाच वेळेस एकाच दिवशी सगळं झालंय. अगदी पटपट ह्या वर्षाचा माझा सार सामान वैग्या बरं का.
आता सगळं झालेलं आहे माझं, वेफर चकल्या, आणि तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय. आणि आता दळायची आहे उडदाची डाळ, तर ती उडदाची डाळ उडदाच्या पापडांची, तर खैरनार सरांना पाठवते आता.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपले उडदाच्या डाळीचे पापड असणार आहेत. तर आता डाळ पुसून घेते, ही आहे 5 किलो डाळ.
आणि हे पापड निखिलला आणि खैरनार सरांना खूप आवडतात, तर आता ही पुसून घेते. असं कसं आहे, पावडर वगैरे लावलेली असते ना डाळीला, तर ती अशी पुसून घेतली ना मग दळायला चांगली पडते. हे बघा, ते सगळी डाळ आता पुसून झालेली आहे.
तर आता सोडल्यावर बघा किती पावडर निघते. पुसून घेतली ना तेवढं म्हणजे कसं आपल्या पण मनाचं समाधान असतं आणि खरंच लावलेच असतात ना पावडरी, कारण टिकायलाही पाहिजे ना त्यांच्याकडे पण दुकानात.
चालेल का?
चालेल, हो हो.
5 किलो?
5 किलो, हो, 5 किलो डाळ आहे.
हां, आणा मग दळून. हो,
आणतो, जाऊन येतो.
आता जर ठेवली ना तेव्हा ती सकाळी दळून मिळेल. तर आता ते चाललेले आहे दळायला, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आणि सकाळपासूनचा तर अगदी रात्र म्हणजे उजेड पण नाही अजिबात, रात्रच होत आली जवळजवळ. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
खूप छान झालेले आहेत, अगदी पिवळे धमक, अगदी मस्त. एक एक वेफर्स असा मोकळा आहे. तर चला यांना छान असं तळून बघूया आपण.
मस्त असं तळून बघूया. कडकडीत तेल तापलेलं आहे, गॅस मंद आचेवर केलेला आहे. जास्त फुल गॅसवर ना कधीही वेफर तळत नाही आपण, तुम्हालाही माहिती आहे. माझ्या सगळ्या व्ह्युअर्स मस्त सुगरण आहेत, मलाही माहिती आहे. पण असं प्लस सहज एखाद्या नवशिक्या आपल्या मुलीने बघितलं म्हटलं तर तिलाही समजावं की टेम्परेचर कसं ठेवावं तेलाचं. तर काय आहे ना, थोडंसं चांगलं तापून घेतलं का गॅस मंद आचेवर करायचा तरच वेफर तळायचे, कारण ना वेफर्सला खूप असं कडकडीत तेल चालत नाही. कडकडीत तेलात टाकलं ना लगेचच असे जळतात मग.
तर बघा वेफर्स तर खूपच मस्त झालेले आहेत. म्हणजे ना माझ्या ह्या वर्षीचे वाळवणाचे पदार्थ खरंच खूप छान होत आहेत. अगदी मस्त मोकळ्या वातावरणात इकडून तिकडे सगळीकडे ऊन खाटा बाजा सगळ्या टाकून आणि इतक्या मोठ्या प्रमाणात अगदी पहिल्यांदा होत आहे असं मला तरी वाटतंय. मी करते एकटी, पण ना याच्या निम्मे असतं माझं सगळं, थोडं थोडं करते रोज. आणि आता कसं सगळ्या मस्त मदतीला मिळाल्या आहेत, तर वेफर्स पण बघा भारी झालेले आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ह्यावेळेस करून बघितलेले आहेत.
खूप छान झालेले आहेत, एक नंबर. तर आता आपण याला तळून बघूया आणि व्हिडिओ पण खूप छान झालेला आहे. आवडला ना तर लाईक करायला मात्र विसरू नका. तर चकल्या मस्त तळून पाहते आता कशा झालेल्या आहेत.
आपल्या चकल्यांना 4 किलो साबुदाणे आणि 8 किलो बटाटे मिळून आपल्या 12 किलोच्या मस्त अशा दाणेदार साबुदाणा असलेल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता भरपूर रात्र झालेली आहे. मी ना सगळं आवरल्यानंतर हा व्हिडिओ शूट करायला घेतला, म्हणजे चकल्यांचा शेवटी दुसऱ्या दिवशी रात्रीचा. आणि मस्त रात्रीच्या बघा रातकिड्यांचा आवाज आणि छान वाटतंय आपण, म्हणजे कसं शेतावर राहतो ना, त्यामुळे तिथली परिस्थिती अशी मस्त जाणवते. चकल्या खरंच अगदी एक नंबर झालेल्या आहेत आणि त्यातले साबुदाण्याचे अगदी ना दाणे दाणे असे मस्त असे टप्पोरे फुललेले आहेत, बघू शकता. वाव, एक नंबर. तर एकदम खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत आणि चकल्या तर एकदम चवीला भन्नाट होत्या. मी तळल्यानंतर काढल्या पण व्हिडिओत काही तुम्हाला दाखवलं नाही, म्हणजे कसं आहे आपण करताना थोडंसं ना वाटतं ना कशा झाल्या कशा झाल्या थोडंसं, म्हणून त्यामुळे मी थोडीशी खाऊन पाहिली होती, मस्त झालेली आहे आणि वेफर्स पण खूप छान झालेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.